पालक.
तिकडं दोन तीन अं, पालक मोठे कोंब ते तोड उपटून घे नाही तर.
Good morning. ला शेतातील ताजी ताजी भाजी घेऊया. Good morning. हे बघा, हा पालक, पालकची भाजी काढत आहे. हे बघा, पालकची मोठी मोठी पानं झालेत. ही करडई, करडईची भाजी आहे, पालकची भाजी आहे. मेथी उपटली का?
आता ही करडई ते घे ना तिकडं.
मी म्हणते एवढे घेऊन काय करतो परत मग उद्या.
हा, उद्या नेऊ, पण मग घे ना आज.
याला परत एक फवारा आणि खत टाकून दे, झोपून दे. खुरपून घे. मग खत टाकून.
करडई घे ना तिकडं. हे बघा, ही ताजी ताजी गावरान मेथीची भाजी आहे. ही करडई. Good morning. हे बघा, आपण आज शेतात लावलेला भाजीपाला आज काढण्यासाठी आलोय. बघा, करडई पण आली काढायला आणि मेथीची भाजी पण आली आहे काढायला. बघा, ही मेथीची भाजी गावरान मेथीची भाजी आहे. गावरान भाजी कशी ओळखायची मेथीची? तर हे बघा, या भाजीच्या पानांना लाल कोर असतंय. कोणाकोणाला माहिती आहे? तुमच्याकडे अशी गावरान ताजी भाजी भेटते का? कमेंट करून सांगा. हे बघा, असे अजून लहान आहे. हे बघा, ही करडईची भाजी, पालकची भाजी, करडई, पालक आणि ही मेथी बघू शकता. आता ताजा ताजा शेतातून फ्रेश भाजीपाला काढलाय.
बघा ही शेपू अजून लहान आहे, ही अजून आठ दिवसांनी काढायला येईल. तर परत नवीन मेथीची भाजी टाकली, हे बघा उगवली आहे. हे बघा धने, कोथिंबीर, कोथिंबीर पण आली आहे चांगल्या प्रकारे. Good morning. आज श्रावणातला पहिला सोमवार, महादेवाला जाऊन आलोय आणि डायरेक्ट शेतामध्ये आलोय. आपल्या शेतामध्ये म्हटलं चला भाजीपा कशी झाली बघू. दोन दिवस पाऊस चालू होता, पावसामध्ये काही इकडे येणं झालं नव्हतं. आज आलोय शेतात. आता बघू शकता तुम्ही, ही मेथीची भाजी आहे बघा, ती कवळी कवळी आहे, किती छान भाजी आहे. मी एवढे भाज्या काढल्यात, मेथी, पालक, करडई. आपण व्हिडिओ कुठून बघताय कमेंट करून सांगा. Good morning YouTube family, good morning. आपण व्हिडिओ कुठून बघताय कमेंट करून सांगा. प्लीज कमेंट करत चला. कमेंट केल्यानंतर आम्हाला छान वाटतं. आमच्या लाईव्हला, आमच्या व्हिडिओला प्रतिसाद देता, तुमचे धन्यवाद. कमेंट करून सांगा आपण व्हिडिओ कुठून बघतायत, मलाही आनंद वाटेल आपल्याशी बोलायला. आपण लाईव्ह कुठून बघताय कमेंट करून सांगा. हे बघा ही आपली तूर आता महिन्याची झाली आहे. आता याची शेंड्याची खुडणी करायची. तूरची शेती आहे. तुम्हाला मोरांचा आवाज येतोय का? इकडे जवळच आमच्याकडे नदी आहे, या नदीच्या कडेला मोर असतात.
Good morning. आपण व्हिडिओ कुठून बघताय कमेंट करून सांगा. हे बघा, तुमच्यासाठी लाईव्ह व्हिडिओ करतोय शेतातून. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब नाही केलं त्यांनी सबस्क्राईब करा. बघा, आपण आपल्या शेतात आहे. हे बघा, ही पालक आहे. आता पालक काढलाय आपण, तर ही छोटी पालक राहिली आहे अजून शेतात. ही शेपूची भाजी आहे. थोडंसं गवत झालंय, त्याच्यामुळं मग गवत काढण्याचा प्रयत्न करतोय. जेवढं होईल तेवढं काढण्याचा प्रयत्न शक्य करतोय. प्लीज व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब नसेल करेल तर सबस्क्राईब करा. हे बघा, ही तूर आहे, बघू शकता तुम्ही किती छान झाली आहे. एक महिन्याची तूर आहे. गुड मॉर्निंग सगळ्यांना परत एकदा. आपण व्हिडिओ कुठून बघताय कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा. करू का चालू मोटर नको?
किती वाजले? घरी जायचंय.
घेईन ते बांधून सगळं पिशवीत.
हे बघा, आमच्या शेतात विहीर आहे आणि ह्या विहिरीवर पक्ष्यांनी कशी घरटी केलीत बघा. किती घरटी केलीत बघा. एक महिन्यापूर्वी दोनच घरटी होती, आज किती घरटी झालीत बघा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. हे बघा, सहा घरटी आहेत पक्ष्यांची. किती छान प्रकारे ही घरटी बनवतात बघा पक्षी.